तर मित्रांनो, फायनली Mathur 1001 मैदानामध्ये आले आणि मथुरची हे तुम्हाला एक वेगळी एंट्री बघायला भेटेल. त्याच्यानंतर ज्या मुलाखती असतील किंवा इतर नंदी असतील ना, आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्या अगोदर बघूया मथुर मैदानामध्ये आले, आज फेरा होत आहे की नक्की शर्यत होते, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, जरीमरी आईच्या जी पालखी झाली त्याच्यानंतर आपल्याला आज मुंबई बिनजोडमध्ये बघायला भेटतं. तसेच पाठीवरती पण हिंद केसरी मथुर म्हणून पाठीवरती कोरलेलं आहे नाव. नेहमीप्रमाणे शुभमदादा, गौरवदादा नियोजनाचे बादशाह दोन्ही आलेले आहेत आणि आज आपल्याला माहीत नाही फेरा बघायला भेटतं की एक प्रेक्षणीय लढत बघायला भेटेल. आणि कॉकटेल पण, कॉकटेलची तर 100% शर्यत करतील, कारण का कॉकटेल जो मान खाली घालून पळतो, एकदम टॉपचा स्पीड लावतो. आणि मला तर वाटतं याच ठिकाणी आता बांधायला घेतले मथुरला. आता पण आताच लगेच नाही आला. आता बघा मथुरला बघा आठी गर्दी झाली. जस्ट आता थोड्या वेळापूर्वीच आपण बघितला आणि लगेच मैदानामध्ये आपल्याला मथुर बघायला भेटतंय. आता थोड्या वेळापूर्वी टेम्पो आले आणि लगेच मथुर उतरवलं इथं. बिंजोडचा बादशाह Mathur 1001. तसेच या साईडला दबंग आहे. भाई कुठल्या आल्या? हा, नाशिकवरनं दबंग आलाय. भाई काय सांगशील, कुठल्या साईडनं पडला तर आपला नंदी? उजव्या साईडनं, आतून पब्लिकने पडला. तर आज पायऱ्याचे वगैरे कसं काय नियोजन आहे?
नियोजन रायफल बरोबर आहे, कॉकटेल बरोबर.
ओके, सॉरी कॉकटेल बरोबर, म्हणजे राहुल दादांच्या कॉकटेल बरोबर आहे. पहिल्यांदाच गाडी पडले. काय सांगशील आपल्या बैलाबद्दल, कसं काय पडला तर वगैरे?
पहिलं तर एक नंबर पळतोय तो अगदी
हां, नाशिकच्या बैलगाडी शर्यतीमध्ये आणि इकडच्या शर्यतीमध्ये काय फरक आहे?
आमच्याकडे घोडा बैल राहतो, इकडे बैल जोडून.
ओके, दोन्ही जोडी राहतात. क्लायमेट, ऊन वगैरे कसं काय सेम आहे? बैलाला काही त्रास वगैरे होतो का नाही? नाही ना. अगोदर आणलेलं आहे का मी मुंबई बिंजोडला आलेलं आहे का? कसं पळालेला? मस्त ना. शुभेच्छा आज तुम्हाला शर्यतीसाठी. या साईडला कॉकटेल आहे भाई. भाऊच कसं काय नियोजन आज? लाज ना भाई. भाई त्या दिवशी कॉकटेल नाही व्हायचा, थोडासा बोट फोडलेला, पण काय विषय ना, आज एकदम बघ ना, आज एकदम टाईट पकडून ठेवले कॉकटेलला. कॉकटेल पण खाली मान घालून पळता आणि एकदम टॉपचा स्पीड लागतंय कॉकटेलला. SB 500 बैलावरती आपल्याला SB 500 बघायला भेटेल. भाई SB 500 म्हणजे काय?
शांताराम बागुल.
ओके, शांताराम बागुल 500 बरोबर ना? म्हणजे त्यांचा ब्रँड आहे 100% आणि एक मस्त पळणार आहे कॉकटेल. एकदम बघा मथुरसारखा दिसायला, शकल वगैरे मथुरसारखीच आहे, पण खाली मान घालून पळत आणि टॉपचं स्पीड लागतं.
शुभमदा, कसं का नियोजन आजचा?
आजचं नियोजन काय, फेरं मारायचं.
काय फेऱ्या वगैरे कोणासोबत काय?
त्याच्यासोबत.
समोर आले तर हे दबंग सोबत ना?
दबंग.
ओके. तर आज एकदम तुफानी फेरा पडणार, त्याच्यानंतर माहीत ना आपल्याला कसं काय नियोजन असेल. पण या साईडला बघा, संपूर्ण जरीमारी आईचा आशीर्वाद नक्कीच मथुरला लागलेला आहे आणि मथुर जसं घाटावरती गाजवतो तसं मुंबई देखील गाजवायला आता सज्ज आहे. दादांनी सांगितलं म्हणून थोडंसं आपल्याला कमी दिसू शकतं मैदानात, पण नक्कीच आजच्या या मैदानामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा असतील आपल्याकडनं आणि संपूर्ण फॅन्सची देखील त्याला एवढी साथ लाभते, त्याच्यामुळे आज मथुर आपल्याला एवढा गुलाल करताना.
मित्रांनो, सगळं
मथुर फॅन वगैरे आल्या ना बाई, सगळं मथुर फॅन का बाई? कुठनं आल्या, कुठनं आल्या? मोहच काय, इथलंच का बाई? नाद नाही बाई मथुर फॅनचा. आज मथुर फॅन पण मैदानावरती आलेत आणि मथुर पण मैदानावर आले. मैदानावरती आल्याच्या नंतर बघू शकता आपल्याला किसना वगैरे दिसतं. किसना आणि मथुरचा फोटो देखील आहे याच्यावरती, टेम्पोवरती. आणि आपल्याला मथुरबद्दल तसेच किसनाबद्दल, भाजीबद्दल आणि इतर म्हणजे आणखी आपले कॉकटेल वगैरे आहेत ना, त्याच्याबद्दल माहिती घ्यायची. रॉबिन 1001 त्यांच्याबद्दल पण माहिती घेणार आहे. त्याच्यानंतर शुभम दाशी आपण बोलणार आहोत.